नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपल्या आपलं मनापासून स्वागत. आज महाराष्ट्रातले प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते, ज्यांच्याबद्दल केवळ महाराष्ट्रात नाही देशात आदरभाव आहे, पंच्याण्णव वर्षाचे बाबा आढाव हे महाराष्ट्रामध्ये जे आता हयात सामाजिक कार्यकर्ते किंवा समाज धुरीण म्हणतो, सामाजिक नेते आहेत, त्यापैकी सगळ्यात आदर्श अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आहे. बाबा हे हमालांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, रिक्षावाल्यांसाठी, कामगारांसाठी आयुष्यभर झटले. विषमता निर्मूलन परिषद ते घेत असत पूर्वी. एक गाव एक पाणवठा अशी चळवळ हाती घेऊन त्यांनी दलितांना अनेक गावोगावचे पाणवठे त्यांना त्यांना खुले केले. अत्यंत जबरदस्त अशा प्रकारचं काम करणारा हा तपस्वी माणूस गेले तीन दिवस आत्मक्लेश आंदोलन करत पुण्यात बसलेला होत बसलेला होता. हा माणूस तीन दिवस उपोषण करत होते ते. आज त्यांचं उपोषण हे समाप्त झालं. पुण्यामध्ये ते उपोषणाला बसले होते तेव्हा त्यांच्या समवेत अनेक सामाजिक कार्यकर्तेसुद्धा उपोषणाला बसलेले होते आणि ते सगळे सामाजिक कार्यकर्ते, ते तळमळीने काम करणारे कार्यकर्ते, म्हणजे राष्ट्रीय एकात्मता परिषद जे आहे त्यांच्या वतीने हे उपोषण त्यांनी हाती घेतलेलं होतं. पण बाबांनी हे आत्मक्लेश आंदोलन समाप्त केलं, याच्याबद्दल आपल्याला सगळ्यांना सगळ्यांनी म्हणजे आपल्याला दिलासा आहे की या वयामध्ये त्यांना हा त्रास सहन करायला लागू नये. पण आज आपण देशामध्ये स्थितीच अशी करून ठेवलेली आहे की बाबांसारख्यांना स्वस्थ बसत नाही. मी मूकपणे हे बसू बघू शकत नाही, पाहू शकत नाही, असे अत्यंत तळमळीचे उद्गार त्यांनी काढले. आणि त्यांचे हे सगळे उद्गार ऐकताना लोकशाहीबद्दल घटनात्मक मूल्यांचा अनादर केला जातोय सगळीकडे, महाराष्ट्रात विशेषतः, त्यामुळे ते अस्वस्थ झाले आणि त्यांनी उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या उपोषणस्थळी आज सकाळी शरद पवार गेले होते. शरद पवारांनी सुद्धा निवडणुका ज्या पद्धतीने महाराष्ट्रात घेत घेण्यात आल्या याबद्दल धक्का व्यक्त धक्का बसल्याची भावना व्यक्त केली. ज्या काही गोष्टी घडत आहेत त्याबद्दल त्यांनी अस्वस्थता आपली व्यक्त केली, यापूर्वीसुद्धा व्यक्त केली होती. उद्धव ठाकरे गेले तिथे आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये इतके दिवस अजून सरकार का नाही आलेलं आणि ज्या ज्या गोष्टी महाराष्ट्रात घडत घडल्यात गेल्या काही दिवसात त्याबद्दल त्यांनी असंतोष व्यक्त केला. त्यांच्याबरोबर संजय राऊत होते.
मी बघितलं त्या ठिकाणी उल्हासदादा पवार होते, जयंतराव पाटील होते, शरद पवारांच्या वेळी उल्हासदादा पवार होते आणि तिथे अजितदादा पवारसुद्धा गेले. आणि अजितदादा पवारांनी सगळं बाबांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि मग सांगितलं की ज्यावेळी म्हणजे माझाही लोकसभेत पराभव झाला, पण काय करणार की लोकांच्या मताचा आदर करायला लागतो आणि यावेळी माझा विजय झाला तेव्हा लोकमताचा आपण आदर करायला शिकूया, अशी अत्यंत सोपी मांडणी अजितदादांनी केली. अजितदादांनी बाबांना काय मुद्दा मांडायचा आहे तो महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढाई नाही. बाबा हे पुरोगामी कार्यकर्ते, महाराष्ट्राला दिशा दाखवून देणारे, महात्मा ज्योतिबा फुले यांना मानणारे, हे महाराष्ट्रातली एक मोठी असामी आहे. ते जेव्हा पंच्याण्णव वय वर्ष वयाचे असताना बोलतात तेव्हा त्यांच्या अनुभवाचे बोल असतात. त्यांना देशाचं चांगलं भलं व्हावं, लोकांचं भलं व्हावं, गोरगरिबांचं भलं व्हावं वाट असं वाटतं आणि लोकशाही घटनात्मक मूल्यासाठी त्यांचा आग्रह आहे. आणीबाणीत नाही, ते बावन्न वेळा तुरुंगात जाऊन आलेले आहेत, लाठ्या खाट्या खाल्लेला हा माणूस आहे आणि ते महायुती आणि महाविकास या भानगडीत ते पडणार नाही आहेत. त्यांना कळकळ आहे की लोकशाहीचा गळा घोटला जातोय म्हणून. आणि अजितदादांना याच्याबद्दल काही वाटत नाही. तुम्ही सत्तेचे सगळे लाभ घेता, फक्त बारामतीत तुम्ही पराभूत झालात म्हणजे तुमच्या पत्नी आणि आता तुमचा विजय झाला एवढ्यापुरता तुम्ही मांडणी करू नका अजितदादा. बाबांना काय म्हणायचं ते लक्षात घ्या आणि बाबांना काय म्हणायचं हे आपण लक्षात घेतलं तर दोन मुद्दे मी तुम्हाला सांगतो की बाबा असं म्हणाले की लोकशाहीतला सगळ्यात पवित्र हक्क हा मतदानाचा असतो, त्याचा सन्मान ठेवला पाहिजे आणि आज सन्मान ठेवला जात नाही. त्यांचं म्हणणं असं होतं की लाडकी बहीण योजना ही लाडकी बहीण योजना हे तुम्ही म्हणजे लोक लोकांना पैसे देताय, म्हणजे एक प्रकारे लाच देऊन तुम्ही मतं विकत घेताय. ते म्हणाले की मुख्यमंत्री ठिकठिकाणी सांगत होते की तुम्हाला पैसे मिळाले की नाही, मिळाले की नाही, मिळाले की नाही आणि त्या बदल्यात मला मतं द्या, अशा प्रकारचं ते आवाहन होतं त्यांचं. पुढे ते म्हणाले की तुम्हाला जर बहिणींना, लाडक्या बहिणींना काही द्यायचं असेल, भाऊबीजेची ओवाळणी द्यायची असेल तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या पैशातनं द्या. हे सगळं तुम्ही केवळ मतं मिळवण्यासाठी केलेलं आहे आणि हा अतिशय एक प्रकारे हा भ्रष्टाचारच आहे असं बाबांना म्हणायचं. निवडणुकीत ज्या प्रकारे पैशाचा महापूर वाहत होता ते बघून सुद्धा बाबा अस्वस्थ झाले होते. किंवा गौतम अदानीचा जो मुद्दा आहे की गौतम अदानीसारखा माणूस हा ज्या प्रकारे परदेशात पैसे रेस करतो, त्यातून इथे लाच दिली जाते आणि मग लोकसभेमध्ये संसदेत याबद्दल मुद्दे उपस्थित केल्यानंतर चर्चा करूच देत नाहीत, काही बोलूच देत नाही तुम्हाला. असे अनेक मुद्दे आहेत. संविधानाचा अपमान करणं म्हणजे काय? हे संविधानाचा अपमान आहे हे सगळ्या गोष्टी, की विरोधी पक्षांना बोलून द्यायचं नाही त्यांना कुठल्याही प्रकारचं. नंतर ज्या संसदीय समिती असतात त्या ज्या भाजपच्या किंवा एन डी एच्या नेत्यांच्या हातात आहेत ते आपल्या विरोधकांना तिथे समितीत बोलू देत नाही. कुठल्याही चर्चेविना अनेक विधेयकं परस्पर मंजूर करायची, या प्रकारच्या गोष्टी वारंवार घडत आहेत आणि हा लोकशाहीचा आणि संविधानाचा अपमान आहे हे बाबांना म्हणायचं आहे. असे व्यापक मुद्दे बाबा मांडतायत. आता मी तुम्हाला सांगतो की या निवडणुकीमध्ये काय काय आक्षेपार्ह गोष्टी घडल्या. त्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा असा की लोकसभेमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये एक पॉईंट अठरा टक्के एवढाच फरक होता. त्यानंतर आता लोकसभा निवडणूक कधी झाली? मेमध्ये झाली, जूनमध्ये निकाल आले, जून आणि जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, पाच महिने झाले. आणि पाच महिन्यानंतर हा जो विधानसभा निवडणुका झाला झाल्या त्यामध्ये बघा आता किती फरक पडला दोघांच्यामध्ये. दोघांच्यामध्ये बघा महाविक महाविकास आघाडीला आणि महायुतीला काय काय मतं पडली बघा. महायुतीला एकोणपन्नास टक्के विधानसभा महाराष्ट्र विधानसभेमध्ये आणि महाविकासला पस्तीस टक्के, म्हणजे चौदा टक्क्यांचा फरक होता. जो केवळ एक सव्वा टक्क्यांचा फरक लोकसभेत होता तो इतका असा फरक महाराष्ट्रात यापूर्वी असं कधीही घडलं नव्हतं. संशयाचे मुद्दे तुम्हाला सांगतो. दुसरी गोष्ट की महा दोन हजार चौदामध्ये जेव्हा मोदींची लाट होती तेव्हा महाराष्ट्रात पंचावन्न उमेदवारांना पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जागा मिळाल्या होत्या, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसमध्ये हा आकडा गेला एक एकशे एकोणतीसवर आणि यावेळी एकशे चोपन्न ठिकाणी असे उमेदवार आहेत, बहुतेक महाशक्तीचे म्हणजे महायुतीचेच आहेत, त्यांना पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतं मिळाली आहेत. एवढं एवढी क्रांती अशी काय घडली गेल्या काय चार पाच महिन्यामध्ये? महायुती सरकारने असं केलं की इतकं विक्रमी यश, म्हणजे इंदिरा गांधींच्या लाटेत, राजीव गांधींच्या लाटेत असं कधी घडलेलं नव्हतं. इतक्या इतकी इतक्या जागा मिळाल्या नव्हत्या. एवढं मतदान कसं काय झालं महायुतीला? हे संशय निर्माण होईल अशा प्रकारचे हे मुद्दे आहेत. अजून एक गोष्ट सांगतो की यावेळी ए टी एमच्या व्हॅनमधनं साडेतीन कोटी रुपये नाला सोपाऱ्याला सापडले. ए टी एमच्या व्हॅनमधनं दाखवलं काय त्यांनी, अरे हे बँकेत पैसे टाकायचे, ते ए टी एमचे पैसे बँकेचे आहेत, बँकेत टाकायचे. नंतर काळबादेवीला दोन कोटी रुपये मिळाले आणि एकूण म्हणजे साधी कॅश ठिकठिकाणी दोनशे कोटी रुपयाच्या आसपास कॅश मिळाली. आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ते तर खूपच, आणि अनेक पटीने कॅशमध्ये, कॅशच्या व्यवहारांमध्ये म्हणजे मत कॅश अशी रोकड सापडली. आणि अनेक ठिकाणी मतदारांना प्रचंड प्रमाणामध्ये पैसे दिले जात होते. काही ठिकाणी पाच हजार, काही ठिकाणी दहा हजार एकेका मतासाठी. हा पैसा कुठून आणला आणि हे बहुतेक कोण देऊ शकतं, तर महाशक्ती म्हणजे महायुतीचे उमेदवार हे देत होते बहुतेक ठिकाणी, बाकीच्यांनी काहीच दिलं नाही असं मी बिलकुल म्हणत नाही, पण महायुतीतनं फार मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे पैसे दिले गेले. अजून गोष्टी काही तुम्हाला सांगायच्या त्या अशा की बघा कशा कशा प्रकारचे व्यवहार झाले. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला गेल्या व्हिडिओत सांगितलं होतं की गुन्हेगारी, गंभीर गुन्हे नोंद अनेकांवरती आहेत आणि त्यापैकी सगळ्यात जास्त गुन्हे आहेत ते भाजपच्या उमेदवारांवरती आहेत, उमेदवारांच्या विरुद्ध आहेत. आणि ते साधारणतः एकोणसत्तर टक्के असे भाजपचे उमेदवार त्याच्यात ज्यांच्यावरती गंभीर गुन्हे आहेत. त्याच्या खेरीज तुम्हाला सांगतो की फार मोठ्या संख्येमध्ये म्हणजे तुम्हाला सांगतो की ऐंशी नव्वद टक्के उमेदवार जे आहेत ते करोडपती आहेत, म्हणजे श्रीमंत उमेदवार आहेत. म्हणजे निवडणूक आता गरिबांना लढवताच येणार नाही, आता प्रचंड पैसा लागतो. आणि जे करोडपती उमेदवार आणि करोडपती आमदारसुद्धा हे भाजपचे जास्त आहेत किंवा महायुतीचे जास्त आहेत, हे आपण लक्षात घ्या. दुसरी गोष्ट की याच्यामध्ये सांगायची ती अशी की काँग्रेसने याच्याबद्दल आक्षेप घेतला, पण केवळ काँग्रेसने आक्षेप घेतला नाही. महाराष्ट्रात हरियाणामध्ये सतरा ठिकाणी संशयास्पद मतदान मतदानाच्या संबंधीच्या तक्रारी होत्या. सतरा ठिकाणी मतदार याद्या असतील त्याच्यात घोळ असेल किंवा प्रत्यक्ष झालेले मतदान आणि व्होटिंग मशीनमधनं बाहेर आलेली मतं, म्हणजे शंभर मतदान झालं तर सव्वाशे मतं काउंट झाली अशा प्रकारच्या. आणि हे सगळी जे जास्त मतं दिसली वोटिंग मशीनमध्ये तो बोगस मतदानाचा प्रकार होता असं समजायला हरकत नाही. आणि ती मुख्यतः भारतीय जनता पक्षाला हरियाणात मिळाली. महाराष्ट्रात अशाच प्रकारच्या अनेक ठिकाणी घडल्या तक्रारी. आणि तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये जवळजवळ एकवीस मतदारांनी रिपोलिंगची म्हणजे व्ही व्ही पॅट मशीन म्हणजे त्याची त्याच्या त्याच्यावरच्या मतांची म्हणजे व्ही व्ही पॅटच्या आधारे परत फेरमता फेर मो मोजणी करायची असा ॲप्लिकेशन केला आहे. त्यासाठी काही लाख रुपये मोजावे लागतात आणि हे एकवीस जणांनी त्यात निलेश लंकेंच्या पत्नी आहेत, अगदी राम शिंदे भाजपचे त्यांनीही मागणी केलेली आणि अर्ज केला आहे, तसं पैसे भरलेले आहेत, बाळासाहेब थोरातही आहेत त्याच्यामध्ये. इतक्या मोठ्या प्रमाणात इतके पैसे देऊन जेव्हा माणूस अर्ज करतो तेव्हा निवडणूक म जी प्रक्रिया आहे त्याच्याबद्दल संशय निर्माण होतो. ज्या पद्धतीने अमोल कीर्तीकर यांचा केवळ सेहेचाळीस अठ्ठेचाळीस मतांनी पराभव झाला आणि रवींद्र वायकरांनी तो केला, त्या रवींद्र वायकरांच्या त्या निवडणुकीच्या वेळी मतमोजणी केंद्रावरती बड्या बड्या कोणाकोणाचे फोन आले होते मंत्रालयातून वगैरे असे आरोप झाले, दडपण आणण्याचा प्रयत्न झाला असे आरोप झाले आणि आता हे प्रकरण कोर्टात आहे. म्हणजे निवडणूक प्रक्रिया कशा प्रकारे चालली आहे ते बघा. आता मी तुम्हाला गेल्या व्हिडिओत सांगितलं होतं तज्ज्ञांशी बोलून की ई व्ही एम मशीन हे हॅक होतं का नाही याची चर्चा झाली. म्हणजे ई व्ही एम मशीन म्हणजे प्रत्यक्ष वोटिंग मशीन. मी तुम्हाला सांगितलं की काउंटिंग मशीनमध्ये हेराफेरी होते आणि प्री प्रोग्रॅम असा त्यामध्ये दिला असतो आणि अगोदरच्या निवडणुकीत कशी म किती मत किती टक्के मतदान झालं, कोणाला किती टक्के मतदान झालं हे लक्षात घेऊन तो प्रोग्राम केलेला जातो आणि ते त्या वोटिंग म काउंटिंग मशीनकडे कोणाचंच लक्ष गेलं नव्हतं आत्तापर्यंत, हे तज्ज्ञांनी सांगितलं आहे. आणि आता या तज्ज्ञांमध्ये एका महत् आणखीन एकाची भर पडली. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे पती परकला प्रभाकर हे अर्थतज्ञ आहेत, प्रसिद्ध आहेत अतिशय, आणि ते कुठल्याही एका राजकीय पक्षाची काही भूमिका घेऊन असं काही बोलणार नाही. त्यांनी दिलेल्या मुलाखतीत त्यांनी सांगितले की महाराष्ट्रामध्ये संध्याकाळी पाच वाजता जे काही मतं पडली त्याच्यानंतर अकरा वाजेपर्यंत आणि नंतर दुसऱ्या दिवशीपर्यंत किती टक्के वाढ झाली, म्हणजे मत मतदानाची ट टक्केवारी किंवा मतदान एकूण, त्यामध्ये मतदान एकूण वाढलं म्हणजे पाच नंतर संध्याकाळी सहाला बंद होते, त्यानंतर रांगा जरी असल्या तरी आत्तापर्यंत असं झालेलं आहे की संध्याकाळी पाच नंतर दुसऱ्या दिवशीपर्यंत फार तर एक टक्का वाढ होते मतदानात आणि यावेळी आठ टक्के इतकी वाढ झाली. असं कधीच घडलं नाही असं त्यांनी सांगितलं. यापूर्वी अनेक आक्षेप त्यांनी त्यामध्ये घेतले, अत्यंत गंभीर आक्षेप होते ते.
आणि आक्षेप वेगवेगळ्या प्रकारचे आक्षेप आहेत, हे परकला प्रभाकरांनी सांगितलं आणि ते त्यांनी फार चिंता व्यक्त केली याच्याबद्दल. स्वतः कुरेशी हे माजी निवडणूक आयुक्त आहेत, त्यांनी सांगितलं की व्ही व्ही पॅट पाच टक्के आता रँडम व्ही व्ही पॅटवरनं चेकिंग होतं, म्हणजे मतं आपण जे मतदान करतो आणि व्ही व्ही पॅटमध्ये प्रत्यक्ष त्याची पावती मिळणं हे पाच टक्के प्रमाणात करता येतं. ते म्हणतात कुरेशी की शंभर टक्के करा ना, म्हणजे कळेल की आपण ज्यांना मतदान केलेलं आहे त्यांनाच ते मत मिळाले, याची पावती वगैरे हे सगळं आपल्याला व्यवस्थित कळेल, संशयच निर्माण होणार नाही मग ई व्ही एमबद्दल. हे तरी करा तुम्ही, असं स्वतः माजी मुख्य निवडणूक आयुक्त कुरेशी म्हणतात. त्यांनी अनेक सूचना केल्या. मी आज ते काय म्हणतायत की त्र्याण्णव टक्के आज करोडपती आहेत महाराष्ट्रात आणि देशामध्ये, म्हणजे इतके करोडपती उमेदवार आहेत आता. ते म्हणाले की नॅशनल इलेक्शन फंड एक करा, तयार करा सरकारने, सरकारच्या निधीतनं, आणि त्याच्यातनं तुम्ही उमेदवारांना द्या ना निवडणूक लढवण्यासाठी पैसे. दुसरी गोष्ट, आणि त्यासाठी टॅक्स करायला लावा तुम्ही लोकांवरती, असं त्यांनी स्वतः सूचना केली. स्वतः कुरेशी म्हणतात की पक्षांतर बंदी कायदा निरर्थक झाला, महाराष्ट्रात तर दिसून आले निरर्थक झाले पूर्णपणे, त्याला काही अर्थच उरलेला नाही आहे. या निवडणूक सुधारणा म्हणजे निवडणूक निधीबद्दल, पक्षांतर बंदी कायद्याबद्दल सुधारणा करणार की नाही तुम्ही? आणि त्या केल्या नाही तर या निवडणुकीला काही अर्थ नाही. निवडणूक आयुक्तांची निवड हा जो मुद्दा आहे की पूर्वी कसं होतं की पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि सरन्यायाधीश त्याच्यामध्ये असायचे. आता सरन्यायाधीशांचाच पत्ता साफ केला त्या कमिटीतनं, आणि त्यांच्याऐवजी अजून एक मंत्री किंवा केंद्रीय मंत्रिमंडळ मंत्रिमंडळातला मंत्री किंवा सरकार जो ठरवेल तो, म्हणजे दोन सदस्य हे सत्तारूढ पक्षाचे असतील आणि एक विरोधी पक्षाचा. मग काही तुम्ही निवडणूक आयुक्ताची निवड तुम्ही तुमच्या वशिलेच्या माणसाची करा. राजीव कुमार यांच्यासारखा जो अत्यंत म्हणजे गुलाम म्हणून वागतो हा ने मुख्य निवडणूक आयुक्त, कुठल्याही तक्रारीने एंटरटेनच करत नाही. एवढे पैसे कॅश मिळाले या निवडणूक राजीव कुमारनी काय केलं त्याचं? काहीही केलं नाही, नुसती कॅश जप्त झाली आणि ठिकठिकाणी पैसे चारले जात आहेत लोकांना, उ उमेदवारांना. टी व्हीवरनं स्वतः लोकं सांगतात की मला पाच हजार मिळाले, मला दोन हजार मिळाले, आणि निवडणूक आयुक्त पाहते काहीच करत नाही त्याबद्दल. आणि प्र पत्रकार परिषद घेऊन काय सांगतात जेव्हा आचारसंहिता लागू म्हणजे निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर करतात की आम्ही काय काय सुधारणा केलेल्या आहेत आणि आम्ही कशी निपक्षपातीपणे आणि खुले खुल्या पद्धतीने ही निवडणूक घेणार आहोत, क्रांतीच करणार आहोत जणू काय. याला काहीही अर्थ नाही आहे. निवडणूक आयुक्त हा सरकारचा गुलाम बनलेला आहे, सगळेच ते आयुक्त, आणि कुठल्याही निवडणूक सुधारणा करायला स मोदी सरकार राजी नाही आहे. लोकशाहीचा गळा घोटला जात आहे आणि याच्याबद्दल बोलता येत नाही, अशी प असा अशी असा प्रश्न आहे. आता तुम्हाला सांगतो की काँग्रेसनी कार्यकारिणीने याच्याबद्दल चर्चा केली आणि काँग्रेस कार्यकारिणीने असं मत त्यांना बोलवले तीन डिसेंबरला निवडणूक आयुक्तांनी, चांगली सुदै म्हणजे सुदैवाने बोलवले त्यांना, नाही तर बो त्यांना त्यांच्याशी चर्चा करायलाच हे राजी नसत. काँग्रेस कार्यकारिणीचं काय म्हणणं आहे की ई व्ही एम मशीनबद्दल आमच्या तक्रारी, पण हे फक्त ई व्ही एम मशीनबद्दल नाही आहे. आमची तक्रार अशी आहे की मतदार याद्यांमध्ये बेकायदेशीरपणे ॲडिशन्स आणि डिलिशन्स केली जातात. दहा दहा हजार अशी अशी ॲडिशन्स आणि डिलिशन्स होतात, अशा तक्रारी हरियाणातही होत्या, महाराष्ट्रातही झालेल्या आहेत. किंवा महाराष्ट्रात धनंजय मुंडेंच्या त्या मतदारसंघामध्ये त्यांनी दादागिरी करून बोगसगिरी केली मतदान य केंद्रात घुसून आणि त्यामध्ये फेरफार करण्यात आले, असे आरोप त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवारांनी केलेला होता, ऑन कॅमेरा केला होता. अनेक ठिकाणी असे झाले, अनेक ठिकाणी गोंधळ झाले, दादागिरी झाली, दहशत झाली. काँग्रेसला हेही सांगायचं आहे. आणि शिवाय मतदार या त्यांनी म्हटलं की बॅटरी जी असते, जी चार्ज केली असते, ती काही न करता तिची बॅटरी डाऊन कशी होते, म्हणजे शंभर टक्के नव्याण्णव टक्के कमी कशी होते, श शहात्तर टक्के ऐंशी टक्के ही जी ई व्ही एमची बॅटरी, त्याच्याबद्दल त्यांचे आक्षेप आहेत. आणि त्यांचं असं म्हणणं की बूथ वाईज तुम्ही टक्के हे म किती मतदान झालं हे तुम्ही जाहीर करा ना, बूथ वाईज जाहीर करा, टक्केवारी नाही, प्रत्यक्ष आकडा जाहीर करा. असे अनेक मागण्या ज्या आहेत त्या काँग्रेसने केलेल्या आहेत. आणि म्हणजे आज आपल्याला असं म्हणावं लागेल आता की पूर्णपणे निवडणूक यंत्रणा या सरकारने हातात घेतली. शरद पवार स्वतः म्हणाले, पैशाचा वापर, लाच देणं, तपास यंत्रणांचा दुरुपयोग करणं, बोगस मतदान होणं, ई व्ही एम मशीनमध्ये सुद्धा टॅम्परिंग होणं, त्याचं म्हणजे त्याचं वोटिंग मशीन असेल, काउंटिंग मशीन असेल, विशेषतः काउंटिंग मशीन, अशा अनेक तक्रारी आहेत आज. आणि त्या जे करतायत त्यांना असं लगेच टिपिकल म्हटलं जातं की तुम्ही जेव्हा विजय मिळतो तेव्हा तुम्ही गप्प असता, काही बोलत नाहीत. अरे ज्यावेळी तुम्हाला तुम्ही जिंकता, जिंकून आलेले असता, तेव्हा देखील अनेक नेत्यांनी विरोधी पक्षातल्या हा प्रश्न मांडलेला आहे. माझ्या मते चूक एवढीच आहे की शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, त्यांनी हे स्वतः या अगोदरच करायला पाहिजे होतं, किंवा विरोधी पक्षाच्या नेत्यांनी याबद्दल मी गेल्या व्हिडिओचं म्हटलं होतं की मोठा मोर्चा काढणं, लोकसभेच्या इथे मोठा मोर्चा काढणं, निवडणूक आयोगावरती मोर्चा नेणं, उपोषण करणं, साखळी उपोषण करणं, प्राणांतिक उपोषण करणं, अशा गोष्टी विरोधी पक्षांनी यापूर्वी केल्या नाहीत. आज आता महायुतीचा जवळचा मित्र राज ठाकरे हे सुद्धा याच्या संबंधी आता आवाज उठवतात आणि आवाज उठवणार ते असं म्हणाले ते. याचा अर्थ असा आहे की ई व्ही एम मशीनबद्दल मुख्य आक्षेप आहेच, निवडणूक आयोगाच्या पक्षपातीपणाबद्दल आक्षेप आहे, पैशाच्या दुरुपयोगाबद्दल आक्षेप आहे आणि याबद्दल बाबा आढावांसारखा माणूस ज्याला समाजाबद्दल देशाबद्दल कळकळ आहे तो आवाज उठवतोय. आणि बाबा जेव्हा आवाज उठवतात तेव्हा सरकारनी, निवडणूक आयोगाने, पंतप्रधानांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. का तुम्ही बाबा आढावांना देशद्रोही ठरवणार आहात, पाकिस्तानात जा असं म्हणणार आहात? लक्षात घ्या तुम्ही, आज अशी आदरणीय व्यक्तिमत्व खूप कमी आहेत. मी म्हणेन तर अभय बंग असतील, मेधाताई पाटकर असतील, प्रकाश आमटे असतील, विकास आमटे असतील, असे लोक जे असतात त्यांच्याबद्दल लोकांना आदर आहे आणि या लोकांनीसुद्धा साहित्यिकांनी, विचारवंतांनी याबद्दल आवाज उठवला पाहिजे आणि प्रसंगी आंदोलन झालं तर त्याला पाठिंबा देणं, सक्रिय पाठिंबा देणं या गोष्टी केल्या पाहिजेत. माझ्या मर्यादित जे माझं क्षेत्र आहे त्यानुसार त्याबद्दल लिहिणं, त्याबद्दल बोलणं आणि त्याबद्दल वेगवेगळ्या माध्यमातून आवाज उठवणं हे काम मी माझ्या परीने करतो आहे. कोणाला मान्य असेल, मान्य होणार नाही, पण मला माझा उल्लेख माझ्यासारखे अनेक जण करतायत, मी एकटा नाही. आम्ही खारीचा वाटा याच्यात उचलतोय. लोकशाही जिवंत राहावी, संविधान संविधानातली मूल्य जिवंत राहावी म्हणून. केवळ बाबासाहेब आंबेडकर हे वंदनीय होते, पूजनीय होते म्हणायचं, अनेकांचे देव्हारे माजवायचे नुसते आणि त्यांनी काय शिकवणूक दिली शिकवणूक दिली ती विसरायची पूर्णपणे आणि लोकशाहीचा लोकशाहीचं वाटोळं करायचं पूर्णपणे. हे आज मोदी सरकार आणि महाराष्ट्रातलं महायुती सरकार करत आहे आणि त्याबद्दल त्यांना त्याचं काहीही वाटत नाही आहे. उद्या या लोकांना याचा फटका बसला की जागे अजितदादांसारख्यांना. पूर्वीच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो, जयप्रकाश नारायण यांनी इंदिरा गांधींच्या हुकुमशाहीविरुद्ध आवाज उठवला होता आणि त्यामध्ये हे जनसंघवाले सुद्धा सामील झाले होते, संघवाले होते ते, आणि ते म्हणत होते दुसऱ्या स्वातंत्र्याची ती लढाई आहे. मग आज जी स्वातंत्र्याची लढाई चालू आहे त्याची तुम्ही थट्टा काय करता? आज ही लोकशाही आहे काय आहे का हुकुमशाही आहे असं लोकांना वाटतंय. तेव्हा मग हे संघ आणि भाजपवाले का बोलत नाहीत, का गप्प आहेत?
कारण त्यांनाच मुळात लोकशाहीतली मूल्य, संविधानाची मूल्य त्यांना त्याच्याबद्दल काहीही आदर नाही आहे असं म्हणणं भाग आहे. बाबांना म्हणूनच रस्त्यावरती यायला लागलेलं आहे. आणि या पुढच्या काळामध्ये या ई व्ही एमच्या दादागिरीविरुद्ध, निवडणूक आयोगाच्या पक्षपातीपणाबद्दल आणि या देशातल्या एकूण मोदी सरकारच्या एकूण हुकुमशाही वर्तनाबद्दल आवाज उठवण्यासाठी वारंवार अनेकांना रस्त्यावर येण्याची पाळी येणार आहे. पण मुख्य म्हणजे महाराष्ट्रातील, किमान महाराष्ट्रातील विरोधी पक्षातल्या नेत्यांनी याबद्दल रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी सज्ज झालं पाहिजे. आज बाबांनी जे केलं ते या अगोदरच जर खुद्द शरद पवारच उपोषणाला बसले असते तर माझ्या मते ते अधिक बरं झालं असतं. पण काय खैर काही त्याच्यात हे नाही, शरद पवार तिथे गेले ही चांगली गोष्ट आहे. आणि या पुढच्या काळामध्ये सगळ्या विरोधी पक्षांनी याबाबत एकजूट दाखवून लोकशाहीची लढाई लढली पाहिजे. केवळ संकुचित राजकारण न करता ही लोकशाही लढाई महत्त्वाची आणि व्यापक आहे. त्यासाठी बाबा आढावांनी जे जी प्रेरणा दिली आहे त्यापासून स्फूर्ती घेऊन इतरांनीसुद्धा या लढाईत उतर उतरलं पाहिजे. पण आज बाबा आढावांना माझा सलाम आहे. अशा माणसाबद्दल असा माणूस पाहिला की आदराने मान खाली झुकते. सध्या इतकंच सांगतो मी तुम्हाला. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल बघा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.